26 तारखेला चिन्हाचं वाटप आहे म्हणून ते एकीकडे सांगितलं जातं आणि आज अचानकपणे सांगितलं जातं की वरून नियम आहे, आदेश आहे, वरून सांगितलंय म्हणून सांगितलं जातं की नगराध्यक्ष पदाला एक चिन्ह आणि नगरसेवक पदाला एक चिन्ह, असा जर दुजाभाव करण्याचं काम आणि पाप त्या ठिकाणी उद्या केलं तर आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून होळकर मॅडम आणि रोकडे साहेबांना विनंती करायला आलो होतो, परंतु त्यांना वरचा सरकारचा, पालकमंत्र्यांचा आणि वरच्या लोकांचा दबाव आहे. दबावाला जर बळी पडून या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आमच्यावर अन्याय अत्याचार करण्याचं काम सरकारच्या आहे आणि लोकशाही पायमल्ली, मात्र जर उद्या त्यांनी त्या संविधानाची पायमल्ली करण्याचं काम इथं केलं तर मी आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून पंढरपूर शहरातल्या सर्व नागरिकांना आवाहन आणि विनंती करतो की प्रत्येक घरातला संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी उद्या या नगरपालिकेच्या पायरीवरती आपल्याला येण्याची गरज आलेली आहे. आणि आपण पंढरपूर शहरातला सुज्ञ नागरिक तीर्थक्षेत्र विकास आघाडीला आणि सर्व इथल्या नेते मंडळींना, भालके कुटुंबाला पाठबळ देण्यासाठी तुम्ही नगरपालिकेच्या पायरीवरती नगरपालिकेमध्ये याल.